ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर, बघा रस्ता किती खराब केलेला आहे. या रस्ता जर त्यांनी आम्हाला गणपतीपर्यंत जर बनवून दिला नाही तर आम्ही सर्व लोक, ग्रामस्थ आम्ही रस्त्यावर उभे राहू आणि ठेकेदाराला काय आहे तरी सर विचारू.
ग्रामस्थ.
जर होत नसेल, आज जर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा रस्ता आहे, जर त्यांनी एवढा निधी देऊन जर होत नसेल त्यांना, तर त्यांनी तसं सांगावं.
याला सरकार पण जिम्मेदार आहे.
याला सरकार पण जिम्मेदार आहे. त्यांचं लक्षात नव्हतं. ठेकेदार.
भिवंडी तालुक्यातील मैंदे गावामध्ये नुकताच मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून रस्ता बनवण्यात आला होता आणि या रस्त्याची 2 महिन्यातच दुरवस्था झालेली आहे. याची दखल घेत गावातील ग्रामस्थांनी ठेकेदार शासनाविरोधात असंतोष व्यक्त केला आहे व त्यांना विनंती देखील केली आहे की गणेशोत्सवाच्या अगोदर या रस्त्याचे काम झाले पाहिजे. या रस्त्याचे काम गणेशोत्सवाच्या अगोदर न झाल्यास ग्रामस्थांच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असे ग्रामस्थांच्या वतीने इशारा देखील शासनाला, ठेकेदाराला देण्यात आलेले आहे. यावेळी मैंदे गावातील ग्रामस्थ म्हणून समाजसेवक प्रवीण पाटील, मुकुंद पाटील, आदेश काटेसकर, नरेश काटेसकर, बळीराम पाटील, संदीप पाटील, दयानंद पाटील, प्रकाश दिवे, एकनाथ काटेसकर, केशव पाटील इत्यादी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. तर चला पाहूया रस्त्याची दुरवस्था पाहून उपस्थित ग्रामस्थ नेमकं काय म्हणाले, थोडक्यात पाहूया.
ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर, बघा रस्ता किती खराब केलेला आहे. या रस्ता जर त्यांनी आम्हाला गणपतीपर्यंत जर बनवून दिला नाही तर आम्ही सर्व लोक, ग्रामस्थ आम्ही रस्त्यावर उभे राहू आणि ठेकेदाराला काय आहे तरी सर विचारू.
ग्रामस्थ.
जर होत नसेल, आज जर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा रस्ता आहे, जर त्यांनी एवढा निधी देऊन जर होत नसेल त्यांना, तर त्यांनी तसं सांगावं.
याला सरकार पण जिम्मेदार आहे.
याला सरकार पण जिम्मेदार आहे. त्यांचं लक्षात नव्हतं. ठेकेदार. हा बघा रस्ता केलाय, या बाजूचा रस्ता बघा आणि हा बघा किती खड्डा पडले. इथं साधी बाईक जाऊ शकत नाही, दुसरे फोर व्हीलर आणि त्या दिवशी ते गाडी फसू शकतो. जवळजवळ 92 ते 95 लाख रुपये खर्च केलेले आणि 95 लाखामध्ये हा रस्ता कसा बनायला पाहिजे होता? हा त्यांनी अजिबात लक्ष दिलेलं नाही. स्वतः कॉन्ट्रॅक्टर पण जबाबदार आहे आणि इंजिनियर पण जबाबदार आहे या गोष्टीला. आमची मागणी अशी आहे की हा रस्ता गणपतीपर्यंत आम्हाला क्लिअर झाला पाहिजे. आमची इथून वाहनं जातात, तर जर आम्हाला त्रास होत असेल तर मग त्यांनी इथे येऊन काय असेल ते आम्हाला सांगावं. कधी रस्ता तयार करतो ते.
शाळेच्या मुलांना जाण्या येण्यासाठी मेन तर रस्त्याची गरज आहे ना.
आमच्या मुलांच्या शाळेच्या बस कशा जाणार आहेत याची जबाबदारी त्यांनी द्यावी. हा बघा मैंदे गावाचा रस्ता, पाईपलाईन ते मैंदे गावापर्यंत हा रस्ता बनवलेला आहे. कॉन्ट्रॅक्टर संदीप पाटील सावरोलीचे होते आणि अतिशय खराब अवस्थेत रस्ता केलेला आहे. का त्यांनी स्वतः कॉन्ट्रॅक्टर पण इथं नसायचा आणि इंजिनियर तर आम्ही बघितलाच नाही.
In 500 meters, turn right.
ज्यावेळी त्यांना आम्ही तक्रार केली का रस्ता काय परिस्थिती, नाही बोलतो आम्ही एक नंबर बनवला, असं असं एस्टिमेटप्रमाणे हा काम झालेला नाही. आणि तुम्हाला सांगतो साहेब का हा जो रस्ता बनवल्यापासून आता 2 ते 3 महिने पूर्ण झालेले. 3 महिन्यात जर ही रस्त्याची अवस्था असेल तर रस्ता कोणत्या निकृष्ट दर्जाचा काम केलेला आहे.
ही बघा अवस्था.
ही अवस्था बघा. हे बघा अवस्था. हे काय आहे बघा, हे हाताखाली निघतंय, किती मटेरियल टाकलं असेल तुम्हीच समजा.
पण एक 3 महिन्यामध्ये जर गुडघाभर जर खड्डे पडत असतील तर हा कुठल्या पद्धतीचा रस्ता बनवला आहे? या इंजिनियरने कुठल्या पद्धतीचा रस्ता दाखवला गेलेला आहे? हे कार्य केलेलं आहे का गावकऱ्यांची फसवणूक करण्यासाठी असा रस्ता बनवला गेलेला आहे?
काही माती आहे ना सगळी.
याच्यासाठी आम्हाला पूर्णपणे
हे बघा माती, हे बघा, हे बघा, हे बघा माती, हे बघा.
खडी तरी आहे का?
माती आहे पूर्ण. हे बघा माती.
एक अर्धा इंचच्या खाली पूर्णपणे माती आहे या रस्त्यामध्ये.
ही माती.
नाही खडी का काही नाही, नाही, फक्त मातीच्या वरती एक याचा डांबरचा लेअर दिलेला आहे बस, त्याच्या पलीकडे काही दिलेलं नाही. विचार करा, हे एवढे जर खड्डे पडले तर शाळेचे मुलं जाणार कसे?
बरोबर.
त्यांच्या बसेस येणार कसे इथपर्यंत?
हे बघा इथे. हे बघा. हाताखाली निघते. ही काय अवस्था आहे, त्याच्या खाली माती आहे का खडी येते बघा तुम्ही. हे बघा.
जे रस्ता ले डांबर निघते, काही रस्ता बनवला.
हे बघा काय परिस्थिती आहे.
काय किती लेअर आहे डांबरचा?
अर्धा इंच तरी डांबर आहे का त्याच्यावर बघा तुम्ही.
पूर्ण निघतो ना तो आता.
इंजिनियर सुद्धा नव्हता डांबर मारताना इथे. हे बघा, संदीप पाटील ठेकेदार होता. हे बघा काय अवस्था आहे. सावरोलीचा.
याच्यापेक्षा तो आपला रस्ता चांगला होता, त्याला भरून ठेवले.
काय अवस्था असेल रस्त्याची तुम्ही बघा. कॉन्ट्रॅक्टर का इंजिनियर सुद्धा आलेला नव्हता इथे बघायला. हा, कसं पाणी पास होईल? हा जो रस्ता आहे हा त्यांनी त्वरित बनवून द्यावा. गणपती आलेले आहेत, गणपतीच्या आत जर रस्ता होत नसेल तर आम्हाला आंदोलन करायला लागलं तरी करू आम्ही, पण त्यांना विनंती करून सांगतो का रस्ता व्यवस्थित झाला पाहिजे. हा रस्ता जवळजवळ 10 वर्ष आम्ही एवढ्या खराब रस्त्यात जात होतो ना, आत्ताची अवस्था बघाल तर तो रस्ता जर केला 2 महिन्यात खराब होत असेल तर नागरिकांनी जायचं कसं काय, तुम्हीच सांगा साहेब. आणि हा रस्ता जर होत नसेल तर ते पण आम्हाला सांगा, आम्ही स्वखर्चाने आम्ही आमच्या पद्धतीने खड्डे भरून टाकू.